रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजची ब्रेकिंग न्यूज. काल दिनांक अठरा पाच दोन हजार पंचवीस रोजी सप्तशृंगी आनंद आश्रम नांदुरी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक यांनी संतोष बाबा वय वर्ष पंच्याऐंशी, जाईबाई वय वर्ष त्र्याऐंशी यांचा थाटामाटात शुभ पुनर्विवाह सोहळा संपन्न झाला. सप्तशृंगी आनंद आश्रम नांदुरी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक यांचे दत्तकपुत्र कैलासवासी भावडू तानाजी भांबरे, राहणार खुंटेवाडी, तालुका देवळा यांचे नातू व कैलासवासी वेडू तानाजी आयर, राहणार निवाणे यांचे भाचे व कैलासवासी सुखदेव भावडू भांबरे यांचे सुपुत्र वधू सो जाईबाई वय वर्ष त्र्याऐंशी, सप्तशृंगी आनंद आश्रम नांदुरी यांची मानस कन्या, कैलासवासी तानाजी नावजी आहेर, राहणार निवाणे यांची नात व कैलासवासी शंकर शिवराम रोंदळ, राहणार भेंडी यांची भाची व कैलासवासी वेडू तानाजी आहेर यांची कन्या. मेहंदी मांडव व हळद समारंभ सतरा पाच दोन हजार पंचवीस रोजी सप्तशृंगी आनंद आश्रम नांदुरी येथे पार पडला असून तर त्यांचा शुभ पुनर्विवाह अठरा पाच दोन हजार पंचवीस रोजी पार पडला. पुण्यस्मरण सप्तशृंगी आश्रमातील गेल्या आठ वर्षात मृत्युमुखी पावलेले स्वर्ग स्वर्गीय चोवीस आजीबाबा. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे आमदार नितीन भाऊ पवार कळवण, माननीय कल्पना रमेश ठुबे प्रांत मॅडम, श्री वारुळे साहेब तहसीलदार कळवण, श्री टेंबेकर साहेब पी आय कळवण, श्री कौतिक महाराज नगराध्यक्ष Kalwan, doctor J D Pawar, doctor Shri Ramanlal Surana Deola, Shri Ravindra Baba Kalwan, Shri Patole Saheb P S I Ozar, Shri Shinde Saheb P A P I Abona, Shri Dhananjay Anna Pawar Bej, Shri Sanjay Bigachi Gaikwad Abona, Shri Nandkumar Khairnar Kalwan, Shri Ganesh Nikam Abona उपस्थित होते. लग्नाची अन्नदान व्यवस्था जय ब बजरंग केटरर्स कळवण गणेश आचारी. मंडप व डेकोरेशन व्यवस्था श्री राकेश भाऊ दुसाने अभोणा, श्री अनंत अजय राजेंद्र सावंत कळवण. वधूवराचे कपडे व्यवस्था श्री हर्षवर्धन संजय सोनवणे सटाणा. वधूवराचे बूट चप्पल व्यवस्था Shri Vinay Rajaram Deore P S I Deola police station.
वधूवरासाठी हारगुच्छ व बाशिंग व्यवस्था श्री तेजस जयवंत पवार नांदगाव, संयोजक सप्तशृंगी आनंद आश्रमाचे सन्माननीय ट्रस्टी आपले विनीत सप्तशृंगी आनंद आश्रमातील निराधार आजीबाबा सर्व. लग्न समारंभ वाजंत्री व्यवस्था श्री शांताराम काशीराम पवार फौजी नवी बेच, श्री दिनकर सुधाकर आहेर उपसरपंच निवाणे, वैशाली माधवराव सोनवणे सटाणा. मांडवाचे अन्नदान व्यवस्था श्री तुकाराम केदा गांगुडे पाळे, मंगलाष्टक व इतर पूजापाठ व्यवस्था श्री संदीपजी कुलकर्णी खेडगाव, वधूवर रथ व्यवस्था श्री बापू विष्णू पाटील दह्याने, फोटोग्राफर व्यवस्था श्री योगेश वामनराव धिवरे सटाणा. सर्वात महत्त्वाचे वर श्री संतोष बाबा व वधू सो जाईबाई यांचा विवाह सन एकोणावीसशे चौवेचाळीस साली म्हणजेच एक्क्याऐंशी वर्षापूर्वी संपन्न झाला होता. तेव्हा नवरदेवाचे वय फक्त चार वर्षाचे होते व नवरीचे वय फक्त दोन वर्षाचे होते. लग्न कशाला म्हणतात याची कल्पना नसताना त्यांचे लग्न लावण्यात आलेले होते. म्हणून आपण आपल्या आश्रमातील असलेल्या या दाम्पत्याला पुनर्विवाह करत असून त्यांचा आनंद देण्याचा हा एक छोटासा प्रयत्न होता. मित्रांनो व देशवासियांनो, एवढीच डिटेल बातमी का लावली आहे? सप्तशृंगी आनंद आश्रम आश्रमाचे रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीतर्फे त्यांना धन्यवाद देतो की निराधार आजीबाबांचा पुनर्विवाह सोहळा खूप मोठ्या थाटामाटात केला, खूप सारी सेवा केली व पुण्य मिळवले. पण एक खंतही वाटते, जन्मदात्या आईवडिलांना अनाथ आश्रमामध्ये न ठेवता त्यांचा व्यवस्थित सांभाळ करावा. त्यांच्यामुळे हे जग पाहायला मिळालेले आहे आपल्याला. आईवडिलांची सेवा करा. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत देवळा.
सुद्धा तुम्हाला तुमच्या आयुष्यात तुमच्या मुलांची भरभराटी झाल्याशिवाय राहणार नाही. हे तळतळलेले आत्मे आहेत. यांना ज्या वेळेला तुम्ही एखादा लस्सी म्हणा, काहीतरी थंड आणून जर त्यांचा आत्मा तुम्ही या ठिकाणी शांत केला तर तुमच्या सात पिढ्यांचा आत्मा या ठिकाणी शांत झाल्याशिवाय राहणार नाही. असो बोलण्यासारखं भरपूर आहे. चौसष्ट आजीबाबा आणि चार
तुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर
अजून शंभर वृद्ध आश्रमांची गरज आहे. ही खरोखर आपल्यासाठी एक लाजीरवाणी गोष्ट आहे. असो या ठिकाणी पगार सरांनी ज्या दिवसापासून या आश्रमाची सुरुवात केली त्या दिवसापासून पगार सरांनी शपथ घेतली की आश्रम जोपर्यंत चालेल तोपर्यंत मी अंगात काळा शर्ट घालेल, दुसरा शर्ट कधीही घालणार नाही. पण सर, ही वाढती परिस्थिती बघून मला तरी वाटतं तुमचा काळा शर्ट कधीही निघू शकणार नाही, कारण दिवसेंदिवस सारखे फोन येतात.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.